श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सिंह राशीचे 6 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबर 2025 चे साप्ताहिक राशी भविष्य. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा परिवर्तन, भाग्याची साथ आणि महत्वाकांक्षा यांचा समन्वय साधणारा आहे. आठवड्याच्या सुरुवातीला सोमवार आणि मंगळवार चंद्र तुमच्या आठव्या भावात असेल, ज्यामुळे तुम्हाला आरोग्य आणि आर्थिक व्यवस्थापनात अधिक सावधानगिरी बाळगावी लागेल. हा काळ आत्मचिंतन आणि गूढ विषयामध्ये रुची वाढवेल. बुधवारपासून चंद्र तुमच्या नवम भागात प्रवेश करेल, ज्यामुळे तुम्हाला भाग्याची चांगली साथ मिळेल आणि तुमचा आत्मविश्वास आणि सकारात्मकता वाढेल. आठवड्याच्या शेवटी शुक्रवार शनिवार चंद्र तुमच्या दशम भावात आल्याने तुमचे लक्ष पूर्णपणे करिअर, कार्यक्षेत्र आणि सामाजिक प्रतिष्ठेवर केंद्रित होईल, ज्यामुळे मोठी प्रगती होण्याची चिन्हे आहेत. या सप्ताहाचा मूलमंत्र आहे, शांत चित्ताने बदलांना सामोरे जा आणि आत्मविश्वासाने ध्येयाचा पाठलाग करा. सोमवार 6 ऑक्टोबर 2025 आकाश दीपदान कोजागिरी पौर्णिमा सुरू होणार, म्हणजेच शरद पौर्णिमा. ही लक्ष्मी देवीची पूजा करण्याची रात्र मानली जाते. सोमवारी चंद्र हा मनाचा कारक आहे, त्यामुळे आजचा दिवस तुमच्यासाठी भावनिक गरजा आणि कौटुंबिक बाबींवर लक्ष देण्यासाठी उत्तम आहे. कामात थोडा संयम ठेवल्यास अडथळे दूर होतील. दिवसाची सुरुवात शांत आणि सकारात्मक असेल. चंद्र आठव्या भावात असल्याने आरोग्याकडे विशेष लक्ष द्यावे लागेल. मानसिक ताण किंवा गुप्त स्वरूपाचे आजार जाणवू शकतात. ध्यान आणि योग साधनेतून मनशांती मिळवा. नात्यामध्ये भावनिक गुंतागुंत किंवा गैरसमज होण्याची शक्यता आहे. जोडीदारासोबत बोलताना स्पष्टता आणि संयम ठेवा. माफी मागणे किंवा माफ करणे महत्वाचे ठरेल. हा काळ अचानक आर्थिक लाभ किंवा गुंतवणुकीतील बदलांसाठी महत्वाचा आहे. उत्तराधिकार किंवा विमा योजनाशी संबंधित कामे पुढे सरकतील. नवीन कामात घाई करणे टाळा. सोमवारी पूर्णपणे मांसाहार टाळा आणि मृत्युंजय मंत्राचा जप करा. मंगळवार 7 ऑक्टोबर 2025 नवान्न पौर्णिमा, बदलांना स्वीकारून कृतीचा दिवस. मंगळ हा ऊर्जा आणि कृतीचा ग्रह आहे. आज तुम्ही तुमच्या देहाबद्दल अधिक उत्साही असाल. चॅलेंज स्वीकारण्यासाठी दिवस उत्तम आहे, पण आवेगावर नियंत्रण ठेवा. पौर्णिमा असल्याने भावनात्मक तीव्रता अधिक असेल. पौर्णिमेच्या आसपास चंद्र आठव्या भावात असल्याने आरोग्याची विशेष काळजी घ्या. अचानक होणारे अस्थिर बदल शरीरावर परिणाम करू शकतात. वाहन चालवताना जागृत राहा.
नात्यामध्ये सत्यता ठेवा. जोडीदारापासून काही लपवणे टाळा. गुप्त गोष्टी उघड होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे संबंधात पारदर्शकता येईल. अचानक आर्थिक स्रोताकडून लाभ होण्याची शक्यता आहे. गुंतवणुकीच्या योजना तपासा. संशोधन किंवा गूढ विषयावर काम करण्यासाठी उत्तम दिवस आहे. हनुमान मंदिरात तुपाचा दिवा लावा आणि रामरक्षा स्तोत्र वाचा. बुधवार 8 ऑक्टोबर 2025. आज शेतामध्ये भूमिपूजन केले जाते. भाग्याची सुरुवात आणि उच्च शिक्षणाचा दिवस. बुधवारी बुध ग्रह संवाद, बुद्धिमत्ता आणि व्यापार दर्शवतो. आजचा दिवस तुमच्यासाठी करारावर स्वाक्षरी करणे, व्यवसायात संवाद साधणे आणि भागीदारासोबतचे संबंध सुधारण्यासाठी सर्वोत्तम आहे. भाग्याचा नवा भाव सक्रिय होत आहे. चंद्र नवव्या भावात आल्याने मनस्थिती अत्यंत सकारात्मक आणि ऊर्जावान राहील. प्रवासातून किंवा आध्यात्मिक अनुभूतीतून मनशांती मिळेल. वडील किंवा गुरु यांच्याशी संबंध सुधारतील. त्यांच्याकडून महत्वाचे मार्गदर्शन मिळेल. जोडीदारासोबतचा लांबचा प्रवास किंवा तीर्थयात्रा करण्याची योजना आखू शकता. हा काळ भाग्याची चांगली साथ देणारा आहे. उच्च शिक्षण, परदेश प्रवास किंवा धार्मिक कार्याशी संबंधित कामामध्ये यश मिळेल. तुमच्या कामाच्या प्रयत्नांना योग्य फळ मिळेल. उच्च शिक्षण किंवा धार्मिक विषयावर चर्चा करा. गरजूंना हिरवी मुगडाळ दान करा. गुरुवार 9 ऑक्टोबर 2025. आध्यात्मिक प्रगती आणि गुरूंचा आशीर्वाद. गुरुवार हा गुरुचा दिवस आहे, जो ज्ञान, भाग्य आणि समृद्धी देतो. आज तुम्हाला भाग्याची चांगली साथ मिळेल. आध्यात्मिक किंवा धार्मिक कामामध्ये मन रमेल आणि शिक्षकांचा किंवा गुरूंचा आशीर्वाद मिळेल. तुमचा आत्मविश्वास उच्च राहील, ज्यामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्य उत्तम असेल. आज सकारात्मक दृष्टिकोन ठेवून कामाची सुरुवात करा. प्रेमसंबंध किंवा वैवाहिक जीवनात आनंद आणि विश्वास वाढेल. धार्मिक सहलीचे नियोजन करण्यासाठी उत्तम दिवस. नात्यामध्ये मोकळेपणा आणि सत्यता राहील. कामातील अडथळे दूर होतील. परदेशातील संपर्क किंवा लांबच्या प्रवासातून व्यावसायिक लाभ होण्याची शक्यता आहे. आर्थिक गुंतवणूक करताना गुरुजनांचा सल्ला घ्या. विष्णू मंदिरात केळी दान करा आणि पिवळ्या रंगाचे वस्त्र धारण करा. शुक्रवार 10 ऑक्टोबर 2025. करिअरमध्ये लक्ष आणि व्यावसायिक दिवस. आज संकष्टी चतुर्थीचा दिवस, गणपतीची उपासना करण्याचा दिवस. या दिवशी गणपतीची पूजा आणि चंद्रदर्शन करा. शुक्र ग्रह सौंदर्य, विलासिता आणि आर्थिक लाभ देतो. आजचा दिवस सुखसुविधांवर खर्च करण्यासाठी आणि कामाच्या ठिकाणी चांगल्या संबंधासाठी उत्तम आहे. दशमभाव सक्रिय असल्याने करिअरवर लक्ष केंद्रित होईल. कामाच्या तणावामुळे मानसिक थकवा जाणवू शकतो. मानेच्या किंवा पाठीच्या दुखण्याकडे दुर्लक्ष करू नका.
संतुलित आहार घ्या. जोडीदाराचा पाठिंबा तुमच्या करिअरच्या महत्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी महत्वाचा ठरेल. सार्वजनिक ठिकाणी जोडीदाराचे कौतुक केल्यास संबंध दृढ होतील. करिअरमध्ये मोठी प्रगती होण्याची शक्यता आहे. पदोन्नती किंवा जास्त पगाराची नवीन नोकरी मिळण्याची चिन्हे आहेत. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामाची प्रशंसा करतील. आजचा दिवस महत्वाचे व्यावसायिक निर्णय घेण्यासाठी उत्तम आहे. कामाच्या ठिकाणी तुमच्या वक्तृत्वाचा योग्य वापर करा. व्यवसायात विस्तार करण्यासाठी देवी लक्ष्मीचे स्मरण करा. शनिवार 11 ऑक्टोबर 2025 कठोर परिश्रमातून उच्च यश. शनीचा दिवस असल्यामुळे आजचा दिवस मेहनत, शिस्त आणि जुनी कामे पूर्ण करण्यासाठी उत्तम आहे. कोणताही आर्थिक निर्णय घेताना घाई टाळा. कार्यक्षेत्रातील अडथळे दूर करण्यासाठी शनी मदत करेल. कामाच्या ठिकाणी जास्त वेळ दिल्यामुळे शारीरिक थकवा जाणवेल. पुरेसा आराम घेणे आवश्यक आहे. दीर्घ श्वास आणि योग तुम्हाला मदत करेल. कामातील जबाबदाऱ्यामुळे कुटुंबाला आणि जोडीदाराला वेळ देणे कठीण होईल. संबंधात संतुलन राखण्याचा प्रयत्न करा. दशम भावातील चंद्र तुमच्या करिअरच्या मार्गातील अडचणी दूर करेल. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा व्यवसायात विस्तार करण्यासाठी हा दिवस अत्यंत अनुकूल आहे. तुमच्या कठोर परिश्रमाचे चांगले तुम्हाला फळ मिळेल. शनिवारी शनी मंदिरात तेलाचे दान करा आणि कठोर परिश्रमावर लक्ष केंद्रित करा. 12 ऑक्टोबर रविवार, लाभ, मित्र आणि इच्छापूर्तीचा दिवस. रविवार हा सूर्यदेवाचा दिवस आहे, जो आत्मविश्वास, करिअर आणि सरकारी कामामध्ये यश देतो. आजचा दिवस तुमच्या उच्च ध्येयावर आणि सामाजिक जीवनावर लक्ष केंद्रित करण्यासाठी उत्तम आहे. लाभ मिळण्याची शक्यता आहे. चंद्र 11व्या भावात असल्याने शारीरिक ऊर्जा आणि आत्मविश्वास उच्च राहील. मित्रांसोबत वेळ घालवल्याने मानसिक आरोग्य सुधारेल. सामाजिक जीवन अत्यंत सक्रिय राहील. मित्रांसोबत किंवा मोठ्या गटामध्ये वेळ घालवल्यास आनंद मिळेल. प्रेमसंबंधात गोंडस संवाद आणि समजूतदारपणा राहील. हा काळ आर्थिक लाभासाठी सर्वात उत्तम आहे. तुमच्या इच्छा पूर्ण होण्याची शक्यता आहे. जुनी गुंतवणूक चांगला परतावा देईल. नवीन व्यावसायिक संबंधातून फायदा होईल. रविवारी गरजूंना गव्हाचे दान करा. वडिलांना मान दिल्यास आर्थिक लाभ होईल. या आठवड्यामध्ये बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि रविवार हे तुमच्यासाठी शुभ दिवस असतील. सोमवार आणि मंगळवार हे थोडे सावधानगिरीचे दिवस आहेत. 10 आणि 11 ऑक्टोबर हे तुमच्या करिअरसाठी उत्तम दिवस आहेत. आठवड्यामध्ये तुम्ही नेतृत्व करण्यासाठी जन्मला आहात. हा आठवडा तुम्हाला प्रगतीचे अनेक दरवाजे उघडत आहे. फक्त शांतता आणि आत्मविश्वास ठेवा. मित्रांनो, राशी भविष्य आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.